मध्ये अठ्ठावीस तारीख रविवारच्या दिवशी आम्हाला माहिती प्राप्त झालं होतं. एल के फार्म म्हणून एक ममुराबाद रोड जळगावमधून अंदाजे तीन चार किलोमीटर अन अंतरावर आहे, ही एक फार्म हाऊस आहे. ती फार्म हाऊसवर आपलं पोलिसांनी चेकिंग करायला गेलो होतं. ते चेकिंग करताना तिथं ओव्हरऑल कॉल सेंटरचं सेटअप होत्या. त्या कॉल सेंटर सेटअपमध्ये एकतीस लॅपटॉप होते आणि परराज्यातले चार मुलं देखील तिथं होते. मग त्याच्या अनुषंगाने आम्ही जळगाव पोलिसांनी जळगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. ते तपास S D P O Jalgaon Nitin गणापुराकडे देण्यात आले होते. मग तेव्हाच तेच दिवशी आम्ही सात आरोपींना अटक केले होते. ते सात आरोपींचं नाव आहे राकेश आगारिया, ललित कोल्हे, नरेंद्र आगारिया, मोहम्मद जिशान नुरी, शाहबाज आलम, साकिब आणि अकरा सातवा आरोपी आहे मोहम्मद शाहिद. असं सात आरोपींना ते दिवशी अटक करण्यात आलेलं होतं आणि कोर्टात प्रोड्यूस केलं. आणि पहिल्या दिवशी पहिल्या वेळेला जर कोर्टात प्रोड्यूस केला, पाच दिवसाचं पोलीस कस्टडी भेटलं होतं. मग चार तारीख परत आम्ही कोर्टानं प्रोड्यूस केलं आणि दोन आरोपींना परत चार दिवसाचं आम्हाला पोलीस कस्टडी भेटलं होतं. राकेश आगारे आणि ललित कोल्हे यांचं चार दिवसाचं पोलीस कस्टडी भेटलं होतं. या दरम्यान तपासादरम्यान अजून तीन मुख्य आरोपींना निष्पन्न केलं होतं. मुख्य आरोपींपैकी एक इम्रान खान म्हणून एकांना आम्ही मुंबईमधून अटक करण्यात आलेलं आहे. अजून जे दोन तीन आरोपी आहे, फरारी आहे, ज्याचं नाव निष्पन्न आहे, ते मुख्य सूत्रधार म्हणून निष्पन्न झालं. या लोकांचा शोध आमचा चालू आहे.